नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय आणि आजच्या 25 ठळक बातम्या. खरीप आणि रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईचा मोबदला म्हणून पात्र शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून रक्कम मंजूर झाली. 12 जुलैपर्यंत दोन्ही हंगामातील मिळून 77,120 शेतकऱ्यांच्या खात्यावर 51,43,30,000 रुपये वर्ग करण्यात आले आहेत. अजूनही 2 लाखांवर शेतकरी वेटिंग लिस्टमध्ये आहेत. तर 77,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे 51 कोटी रुपये जमा करण्यात आले. विमा कंपनीकडून 1 हेक्टर क्षेत्रातील सोयाबीन पिकाचा विमा काढला होता. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर केवळ 4,556 रुपये जमा झाले आहेत. शेतकऱ्यांनी भरलेले पैसे व शासनाकडून कंपनीला 9,076 रुपये देण्यात आले, पण त्याची निम्मीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, 26,000 शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. तर शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आहे संभाजीनगर येथील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षीचा खरीप हंगामातील पीक विमा भरला होता अशांच्या बँक खात्यावर रक्कम जमा झाल्याचा संदेश मोबाईलवर 11 जुलै रोजी रात्री 8 वाजता आल्याने शेतकरी चकित झाले आहेत. शेतकऱ्यांना 1 एकराला 9,000 ते 11,000 रुपयांपर्यंत रक्कम जमा झाली, तर काही शेतकऱ्यांना 1 एकरमध्ये 1,500 ते 2,500 रुपये अशी तुटपुंजी रक्कम जमा झाली आहे. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील शिरड येथील अपडेट. धानाच्या चुकाऱ्यासाठी आले 65 कोटी रुपये. सोमवारपासून म्हणजेच की आजपासून होणार शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये रक्कम जमा. 12 कोटीसाठी करावी लागणार प्रतीक्षा. 150 रुपयांच्या लाभांसाठीच 49 हजारांपैकी 26,000 जणांची eKYC. आता APLच्या शेतकरी लाभार्थ्यांना मिळणार दर महिन्याला 170 रुपये. राज्य सरकारच्या धर्तीवर महानगरपालिकेंनी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 46% 50% केला आहे. आयुक्तांनी 4% महागाई भत्त्यात वाढ केल्याने कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांचे स्वागत केले. महाविकास आघाडीसह शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे फलित, अधिकाऱ्यांकडून लेखी उत्तर, ज्वारी खरेदी सुरू, दुधाचे अनुदान 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा आणि पीक विम्यासाठी होणार सचिवाकडे बैठक. शेतकरी हवालदिल, बाजारात आवक वाढल्याचा परिणाम, मिरचीच्या भावात 8 दिवसात प्रति क्विंटलमागे झाली 3,000 रुपयांची घसरण. राशन कार्डधारकांना लवकरच मिळणार आचारसंहितेत अडकलेली साडी, 42,000 साड्या वाटप बाकी, रंगांच्या आग्रहामुळे वाढली डोकेदुखी.
एसटीसाठी वय वाढविले, आता गर्दी लाडकी बहीणसाठी वय कमी करण्याची. आधार अपडेट केंद्रावर होत आहे गर्दी, योजनेच्या लाभासाठी धडपड. रब्बी हंगाम 2024 मधील शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावरून धानाची विक्री केली आहे. अशा शेतकऱ्यांच्या चुकाऱ्यांचे पैसे जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्याकडे प्राप्त झाले असून 15 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वळते केले जाणार असल्याची माहिती माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिली आहे. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. 3 महिन्यासाठी असेल शेतकऱ्यांना 5 रुपयांचे अनुदान. डेटा संकलित करण्यासाठी दूध संकलन केंद्रालाही मिळणार अनुदान. सोयाबीनची आवक वाढली, बाजारात भाव 4300 रुपयावर, दरवाढ नाहीच, साठवणुकीतील सोयाबीन बाजारात. शेतकऱ्यांकडे धान नसताना वाढले धानाचे भाव, फायदा व्यापाऱ्यांचा. शेतकऱ्यांनी आधीच कवडीमोल भावात विकले धान, भाव वाढून देखील शेतकऱ्यांचे नुकसानच. ऑगस्ट महिन्यांपासून म्हणजेच की पुढील महिन्यांपासून सुरू होणार ई पीक पाहणी. पीक पेरा नोंदणी केली का? 1.5 महिन्यांची मिळणार मुदत. गत वर्षांपासून नुकसान, आसमानी संकटासह सुलतानी संकटाचाही आरस, पावसाचा खंड, संत्रा उत्पादक शेतकरी संकटात. 1 रुपयात पीक विमा, तरीही 22% शेतकऱ्यांचे दुर्लक्षच. गतवर्षीच्या तुलनेत आतापर्यंत 78% शेतकऱ्यांनीच उतरविला पीक विमा. हेक्टरभर बांबू लागवड करा, 6,90,000 रुपयांचे अनुदान मिळवा. 2 हेक्टरच्या आत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ, राज्य शासनाचा उपक्रम. भाजी बाजारात टोमॅटो अजूनही खातय भाव, आवक अद्यापही कमीच, 100 रुपये किलोनी विक्री.